महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. 22 जानेवारीला अयोध्या येथे राममूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यानिमित्तानं पिंपरी गावातील नवमहाराष्ट्र विद्यालय येथे शनिवारी दिनांक 20 जानेवारी रोजी दुपारी 3:30 वाजता भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. या शोभायात्रेनंतर 108 राम रसायन होमविधी होणार असून त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती आयोजक श्रीराम भक्त धनराज बिर्दा आणि रामभक्त मित्रपरिवाराच्या वतीनं देण्यात आली आहे. पाहुयात.
जय श्रीराम. अयोध्याच्या प्राणप्रतिष्ठाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पिंपरीच्या पावन धर्तीवर आपण हा कार्यक्रम घेतो 20 तारखेला आणि 20 तारखेला आपण 3:30 वाजता शगुन चौकातनं एक शोभायात्रा, कलश यात्रा, जी लोक यज्ञमध्ये बसतील 108 लोक, ते कलश घेऊन आपले चालतील ते 108 लोक आणि ही शोभायात्रा शगुन चौकातनं नव महाराष्ट्र कॉलेजपर्यंत पोहोचणार आणि त्या ग्राउंडमध्ये राम रसायन नावाचा आपण होम करतो आहे, जे 108 लोक बसणार आणि रामरक्षण पठण पण तिथं चालू होणार आहे. असं हे नियोजित कार्यक्रम. आणि मग तिथं प्रसाद, भोजन प्रसाद पण आपण ठेवलेला आहे. माता भगिनींना आपण साडी पण वाटप करतो आहे. भगवे साडीमध्ये आपण सर्व भगिनींना बोलवलो आहे आणि सर्व जेवढे पुरुष असतील त्यांनी टोपी, सलवार कुर्ता, पारंपरिक ड्रेस म्हणजे वेशभूषामध्ये आपण सर्वांना बोलवलेलं आहे. जो 22 तारखेचं आव्हान आपण अयोध्यामध्ये करू शकत नाही, तोच आव्हान उत्साह साजरा करण्यासाठी आपण पिंपरीमध्ये तो कार्यक्रम ठेवला आहे. म्हणजे प्रत्येक एक माता भगिनीला सुरक्षा वाटण आणि त्याचा जो आनंद व्यक्त करण्याचा जो वेळ आहे तो आम्ही त्यांना हितं देतो किंवा तुम्ही हितं आनंद व्यक्त करा. तिथं अयोध्यामध्ये जरी कार्यक्रम चालू असेल तरी एखाद्या आई बहिणीला असतं की बाबा मी घरात आहे पण मी तिकडं काय फक्त TV बघते, तर मला आनंद जल्लोष करायचा आहे, तर जय श्रीरामांचा नाम घोषित करायचा आहे. तर ती आज आमच्यासमोर ते जे आम्ही इथं DJ लावणार, खेळ लावणार, त्याच्यामध्ये येऊन ती तिचा आनंद व्यक्त करू शकते. मग छोटी मुलं असतील, मोठे वृद्ध व्यक्ती असतील, सर्वांनासाठी आपण ते केलेलं आहे. काशीचे पंडित बोलवलेले आपण होम हवनासाठी आणि होम राम रसायन होम आपण करतो आहे, ज्याचे करून की ज्या धर्तीवर आपण ते करतो आहे ती धरती पावन व्हावी. तिथल्या आजूबाजूच्या 50 किलोमीटरपर्यंत ते होम हवनाचा प्राचीन काळापासून तो एरिया जातो आणि तिथल्या लोकांना त्याचा लाभ होतो. तर आपल्या ह्या पिंपरी चिंचवड शहराला पूर्ण श्रीराम प्रभू रामची कृपा असावी, त्यासाठी आपण तो राम रसायन होम घेतो आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.